अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. काय होतं पहा, तुम्ही कुठल्याही देवाची किंवा देवीची सेवा करत असताना तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा स्वामी समर्थांचे सारामृताचे पारायण करत असाल किंवा तुम्ही देवीचे पारायण करत असाल, नवरात्रीचे पारायण करत असाल किंवा दुर्गा सप्तशतीचे पारायण करत असाल किंवा महाराजांची कुठलीही सेवा करत असाल, त्यावेळेस तुम्हाला आळस येतो, कंटाळा येतो, खूप झोप लागते, मनात असे हजारो लाखो विचार येऊन जातात. आपण पारायण वगैरे करताना वगैरे आपल्याला पण पहा आळस कंटाळा येतो. दोन एक दोन अध्याय वाचले की आपल्याला लगेचच आळस येतो, झोप येते. हे प्रकार प्रत्येकाच्या बाबतीत घडत असतात. काही जण त्याला फक्त थोडेसे अपवाद असतात. पण आपण असा कधी विचार केला आहे की आपल्या बाबतीत हा प्रकार का घडत आहे? आपल्याला ज्यावेळेस इतर वेळी आपल्याला बघा झोप येणार नाही, आपल्याला कंटाळा येणार नाही, पण आपण कुठलंही पारायण करायला घ्या, कुठलंही सेवा करायला घ्या की आपल्याला आळस हा येणारच, आपल्याला झोप ही येणारच. हा प्रकार आपल्या बाबतीत का घडतो याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? याबद्दलच मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे पहा, आपण ज्यावेळेस गुरुचरित्राचे पारायण करत असतो त्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करायला घेतलं की आपल्याला आळस येतो. आपल्याला एक अध्याय वाचला की आपल्याला झोप येते, आपले इतकी झोप येते की आपल्याला ते पुढचं वाचनही करूशी वाटत नाही, एवढी आपल्याला झोप येते, आपल्याला आळस येतो, आपली खूप चिडचिड होते. हे आपल्या बाबतीत असं का घडतं? आपण स्वामींची कितीही नियम धर्म पाळून आपण सेवा करतो, आपण स्वामींची रोजची रोज सेवा करतोय, नित्य सेवा करतो, आपण जप करतोय, सगळं आपण स्वामींचं करतोय, पण आपल्या बाबतीत असं का घडतं? आपल्याला आळस का येतो? आपल्याला जांभळ्या का येतात? त्याचबरोबर बघा, खूप वर्ष झालं लग्न झालंय पण आम्हाला मुलबाळच नाहीये. आमची मुलं सेटल आहेत, वेल सेटल आहेत, पण मुलांची लग्न ठरत नाहीयेत. घरात पैसा आहे, भरपूर पैसा आहे, पण तो पैसा टिकत नाहीये. नवरा बायकोंचं सगळं व्यवस्थित आहे, पण आमची सारखीच भांडणं होत आहेत, सारखी चिडचिड, घरात वातावरण चांगलं नाहीये, घरात सारख्या कटकटी होत आहेत. हे कशामुळं होत आहे? जर तुम्हाला घरात एवढ्या समस्या असतील तर समजून जायचं की आपल्याला पितृदोष आहे. बघा, काही ठिकाणी वडिलांचं आणि मुलाचं अजिबात पटत नाही, त्यांची सारखी भांडणं होतात. तर हा सगळा दोष हा पितृदोषाचा असतो. आणि हा पितृदोषाचा हा एवढा त्रास भयंकर, महाभयंकर हा त्रास आहे पितृदोषाचा. पितरांना सुद्धा तुमच्याकडून, तुम्ही जशी देवाची रोजची रोज सेवा करता की नाही, तशीच पितरांनाही तुमच्याकडून काहीतरी करून घ्यायचं असतं, म्हणून हा दोष तुम्हाला असतो.
म्हणून पित्र हा तुम्हाला त्रास देत असतात. तुम्ही स्वामींची कितीही सेवा करा, तुम्ही कुठल्याही देवाची कितीही सेवा करा, पण तुमच्या आणि स्वामींच्या मध्ये हे पित्र उभे असतात. ते स्वामींपर्यंत आपल्याला, महाराजांपर्यंत आपल्याला पोहोचू देत नाहीत, कारण की आपण त्यांची सेवा करत नाही. कारण कसं असतं बघा, आपली पित्र म्हणजे कोण असतात? आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा हे असे, किंवा त्यांचे जे पूर्वज असतात आपले, हे आपले पित्र असतात. आणि जे आपण हे पूर्वजांपासूनच आलेलो असतो, म्हणजे आपले वड आपले आजोबा, मग आपले वडील, मग आपण, असं आपण आलेलो असतो. आपण त्यांचं खात असतो की नाही? त्यांची जमीन असेल किंवा त्यांची घरं असतील किंवा ते घरां घर आपण ज्याच्यावर बांधले ही जागा असेल, हे सगळं पितरांचंच असतं ना. हे सगळं आपले जे पूर्वज झालेले आहेत त्यांचंच असतं ना. मग आपण त्यांना खुश ठेवणं हे आपलंच काम आहे ना. आता आपल्याला पितरांना खुश करण्यासाठी आपण काय करायचं असतं, आपण सकाळी उठल्यावर देवपूजेच्या अगोदर आपण आंघोळ झाल्यावर आपण सर्वप्रथम पितरांची पूजा करायची आहे. हे आसन घ्यायचं आहे सर्वप्रथम. आपण जे रोज आसन घेतो ते वेगळं आणि पितरांसाठी जे आसन घेतो ते वेगळं. आपण जे पितरांसाठी आसन घेतो ते आसन घ्यायचं आहे. त्याच्यावर बसून आपण पितरांची सेवा करायची. पितृस्तुती स्तोत्र हे आपल्याला रोज म्हणायचं आहे. हे पहा, हे नित्यसेवेचं पुस्तक आहे, यामध्ये पितृस्तुती स्तोत्र आहे. हे पहा, हे नित्यसेवेचं पुस्तक आहे, यामध्ये सेवा पितरांची असं लिहिलेलं आहे. यामध्ये स्तोत्र आहे बघा, पितृस्तुती स्तोत्र आहे. हे तुम्ही रोज वाचायचं आहे. हे पितृस्तुती स्तोत्र वाचताना तुम्ही काय करायचं आहे पहा, सकाळी तुम्ही आंघोळ करून आल्यावर आसन घ्यायचं आहे. देवाचं आसन रोज आपण सेवा नित्य आपण रोज सेवा देवाची करतो ते आसन वेगळं, पित्राचं आसन वेगळं. पित्राचं आसन घ्यायचं आहे, त्यावर बसून आपण पितृस्तुती स्तोत्र म्हणायचं आहे. आपण त्यासाठी दक्षिणेकडे तोंड करायचं आहे आणि पितृस्तुती स्तोत्र म्हणायचं आहे. पितृस्तुती स्तोत्र म्हणजेच पितरांची स्तुती करणे. हे वाचून झाल्यानंतर ना तुम्ही त्या वस्त्रांची घडी घालायची आहे आणि ते वस्त्र अशा ठिकाणी ठेवायचं आहे की तिथं कोणाचाही हात नाही लागला गेला पाहिजे. आणि जरी चुकून जरी कुणाचा हात लागला तर त्याला लगेच हात धुवून या असं सांगायचं आहे. आणि आपलं वाचून झाल्यानंतर ना आपण हातपाय धुवून यायचं आहे आणि नंतर ना आपल्या देवाची सेवा आणि आपला काही नित्यक्रम असेल तो चालू करायचा आहे. हे तुम्ही रोज करून पहा, याने खूप पितृदोष हा खूप कमी होतो. याचा तुम्ही अनुभव घ्या, थोडे दिवस हे करून पहा, बघा तुम्हाला किती अनुभव येतो ते. खूप पितृदोष कमी होतो यामुळे. त्यानंतर आपण दुसरा उपाय पाहणार आहोत, तो म्हणजे पंचमहायज्ञ.
पंचमहायज्ञ म्हणजे काय करणे? पंचमहायज्ञ म्हणजे रोज तुम्ही काय वाचन करायचं नाहीये किंवा कुठली सेवा करायची नाहीये, कुठले मंत्र म्हणायचे नाही. तुमचा किचन वाटा आहे, त्यावर तुमचा गॅस आहे, मग त्याला अग्नीला काहीतरी आपण देणं लागतो. आपण त्याच्यावर रोज अन्न शिजून खातो म्हणजे आपण अग्नीलाही काहीतरी देणं लागतो. म्हणजे अग्नीला सकाळी काहीतरी द्यायला हवं. त्यासाठी आपण काय करायचं आहे, छोटासा कागद घ्यायचा, त्याला तूप लावायचं आणि ते अग्नीवर धरायचं आणि ते जाळायचं. म्हणजे अग्नीला आपण तूप दिल्यागत होतं. त्यावेळेस बघा आपण होळी असते, होळीला आपण होळीमध्ये होळी पेटवलेली असते, त्यामध्ये आपण नैवेद्य टाकतो, म्हणजे आपण अग्नीला काहीतरी देणं लागतो, म्हणजे आपण अग्नीत नैवेद्य टाकतो. त्याचबरोबर आपण कावळ्याला एक कावळ्याला रोज एक चपाती देऊ शकतो, गाईला एक चपाती देऊ शकतो. त्यानंतर ना तुम्ही अमावस्या असेल त्यावेळी दुसऱ्यांना दान धर्म करा. त्याच्यानंतर ना घराला घराच्या मुख्य दरवाजाला तुम्ही हळदीचं लेपन करा. त्यानंतर ना रोज मुंग्यांना मुंग्या असतील तर मुंग्यांना थोडीशी साखर टाकत जा. ह्या ज्या आपण गोष्टी करतो ना ह्याला महापंचयज्ञ असं म्हणतात. मी जे हे तुम्हाला हे दोन उपाय सांगितलेले आहेत ना, यापैकी तुम्ही रोज एक तरी उपाय करून पहा, तुमच्यातला पितृदोष हा खूप खूप कमी होऊन होऊन जाईल. तुमच्या जर मिस्टरांमध्ये मुलांमध्ये काही वाद असतील तर ते मिटले जातील. तुमच्या घरातलं वातावरण व्यवस्थित होईल, तुमच्यातले पितृदोष कमी होतील, आपले जे पूर्वज आहेत ते तुमच्यावर खुश होऊन जातील. मी केलेली ही सेवा स्वामीचरणी अर्पण. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.